जय जय रघुवीर समर्थ. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिकासारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सार्थ श्री दासबोध दशक पहिला समास तिसरा. शारदास्तवन. शारदेचे मूळ स्वरूप काय आहे? वेदांची आई, ब्रह्मदेवांची कन्या, नादांचे जन्मस्थान, वाणीची स्वामिनी आणि महामाया अशी जी श्री शारदा, तिला मी नमस्कार करतो. शारदा काय करते? तिच्यामुळे सूक्ष्म रूपाने शब्द उत्पन्न होतात, वैखरीने अपार शब्द बोलले जातात आणि तीच शब्दांचे अंतरंग म्हणजे अर्थ स्पष्ट करून दाखवते. जीवनात शारदा कोठे कोठे आढळते? योग्यांच्या समाधीमध्ये, धाडसी पुरुषांच्या निर्भयतेमध्ये ती आढळते. विद्या व अविद्या या दोन्ही उपाधी ती नाहीशा करते. आदिपुरुष जो ईश्वर, त्याची ती भार्या आहे. ईश्वराशी अत्यंत निकट असता भक्ताच्या अनुभवास येणारी तुर्य अवस्था ती हीच आहे. तिच्या जोरावरच साधू पुरुष महान कार्य करण्यास प्रवृत्त होतात. थोर पुरुषांच्या शांतीमध्ये आणि ज्ञानी पुरुषांच्या विरक्तीमध्ये शारदाच प्रकट होते. ईश्वराची स्वतःची ही शक्ती अत्यंत वासनारहित अवस्थेचे सौंदर्य समजतात. शारदेचे सामर्थ्य काय आहे? शारदा अनंत विश्वे निर्माण करते आणि गमतीने खेळ खेळावा म्हणून त्यांना मोडून टाकते, पण आपण मात्र ईश्वराच्या स्वरूपात लीन होऊन लपून बसते. इंद्रियांनी पाहू लागले तर ती प्रत्यक्ष दिसते, पण विचाराने तिचा शोध घेऊ लागले तर ती आढळत नाही. म्हणून ब्रह्मादिकांना तिचा अंत लागत नाही, तिचे खरे स्वरूप आकलन होत नाही. शारदेचे विविध रंगी रूप काय आहे? विश्वरूपी नाटकातील दृश्य घटकांना त्यांच्या अंतर्यामी राहून शारदा आपल्या शक्तीने नाचवते. जाणीवेमध्ये उत्पन्न होणारी अत्यंत निर्मळ स्फूर्ती तीच आहे. ज्ञानामध्ये वास करणारे सामर्थ्य तिचेच रूप असून तिच्याच कृपेने परमानंदाचा विलास भोगता येतो. विश्वातील सौंदर्याची ती सुंदर स्वामिनी शोभते. परब्रह्म सूर्याशी त्याच्या तेजाप्रमाणे ती अगदी एकरूप असते. दृश्य विश्वाचा हा पसारा शब्दांच्या साह्याने ती नाहीसा करते. शारदा म्हणजे मोक्षांचे वैभव व मंगलात मंगल अशी अमृतरूपी 17वी जीवनकलाच आहे. लावण्यखानी शारदा जीवाला शांती देणारी सत्वगुणांची लीला आहे. अव्यक्त ईश्वराला ती व्यक्त बनवते. त्याच्या संकल्पाचा विस्तार करणारी इच्छाशक्ती तीच आहे. काळावर स्वामित्व गाजवणारी सद्गुरु कृपा ती हीच होय. परमार्थाचे साधन करणाऱ्या साधकाला आत्मानात्मविवेकाने शारदा आत्मस्वरूपाची बरोबर कल्पना देते. शब्दांच्या मदतीने म्हणजे श्रवण मननाने ती साधकाला दृश्य संसाराच्या पलीकडे घेऊन जाते. अशा रीतीने पुष्कळ रूपांनी नटणारी ही शारदा एकच माया आहे. ती स्वयंभू पूर्ण आणि एकरूप असली तरी मानसाच्या अंतर्यामी चार प्रकारे साचलेली आढळते.
हे सगळे कर्तृत्व शारदेचे आहे. माणसाच्या अंतःकरणात परा, पश्यंती, मध्यमा या तीन वाणींमध्ये जे स्फुरते ते वैखरीने प्रत्यक्ष शब्दात प्रकट होते. शब्दाने सर्व व्यवहार चालतो, म्हणून जगातील सगळे कर्तृत्व शारदेच्या शक्तीने चालते. शारदा ब्रह्मादिकांची आई आहे. विष्णू, शिव तिच्या पोटी जन्मतात. तीन लोक असलेली ही अफाट विश्वरचना हा एक शारदेचाच विस्तार आहे. साधकांच्या जीवनात शारदेचे स्थान. शारदा परमार्थाचे मूळच आहे. इतकेच नव्हे तर केवळ आत्मविद्याच आहे. शारदा म्हणजे ईश्वराची निवांत, निर्मळ आणि निश्चळ अवस्था आहे. योग्यांना ध्यान लावण्यास मदत करणारी, साधकांना आत्मचिंतनाची कला शिकवणारी आणि सिद्धांच्या अंतःकरणात समाधीरूपाने स्थिर होणारी तीच असते. शारदेचे स्वरूप आकलन झाले की निर्गुणाची ओळखण होते व स्वस्वरूपाचा अनुभव आल्याची खूण पडते. सर्व दृश्य आकारात ती संपूर्ण भरून राहिलेली आहे असा अनुभव येतो. शास्त्रे, पुराणे, वेद, श्रुती इत्यादी ग्रंथ सारखे शारदेचेच स्तवन करतात. सगळी माणसे देखील नाना रूपांनी तिला स्तुती अर्पण करतात. शारदेचे महात्म्य काय आहे? शारदेमुळे वेदशास्त्रांना मोठेपणा आहे. वास्तविक परमात्म स्वरूप कल्पनेच्या पलीकडे आहे. शब्द तेथे पोहोचू शकत नाहीत. त्याला मानवी कल्पनेच्या कक्षेमध्ये आणून परमात्मा असे नाव देणारी, उपमेच्या पलीकडे असणाऱ्याला उपमेच्या प्रांतात आणणारी ही शारदा आहे. परमात्म स्वरूपाला मी आहे अशी केवळ ज्ञानमय शुद्ध जाणीव होणे हे शारदेचे स्वरूप समजावे. मुळात ती ज्ञानमयच असल्याने सर्व प्रकारच्या विद्या, कला, सिद्धी आणि निश्चित बुद्धिरूप ज्ञान शारदेचाच विलास असतो. त्याचप्रमाणे भगवंतांच्या भक्तांची भक्ती, अंतर्मुख होऊन आत्मनिष्ठ राहणाऱ्या ज्ञानी पुरुषांची आत्मस्थिती आणि जीवनमुक्तांची सायुज्यमुक्ती ती शारदाच होय. शारदेचा विलक्षणपणा काय आहे? शारदा म्हणजे जिचा अंत लागत नाही अशी भगवंताची किंवा ईश्वराची माया. तिने मोठ्या कौशल्याने रचलेले विश्वरूप नाटक कोणालाच आकलन होत नाही. स्वतःला ज्ञानी समजणाऱ्या मोठमोठ्या ज्ञानी पुरुषांना ज्ञानाच्या अभिमानाने ती अधिकच गुंतवते. डोळ्यांनी जे दिसते, शब्दांनी जे जाणता येते आणि मनाने जे जे कल्पिता येते ते सगळे तिचेच रूप समजावे. भगवंताचे स्तवन असो, भजन असो किंवा त्याची भक्ती असो, शारदेच्या म्हणजे मायेच्या मदतीशिवाय ते करता येत नाही. माझ्या या वचनाचा खरा अर्थ स्वानुभवी पुरुषांनाच कळेल. म्हणून शेवटी थोरांपेक्षा थोर व ईश्वराचा ईश्वर असणाऱ्या शारदेला तिच्या अंशानेच म्हणजे तादात्म्यानेच मी नमस्कार करतो. समास तिसरा समाप्त. जय जय रघुवीर समर्थ.